पांडवांचा अश्वाने बंधन केलाय. नक्की अश्वाच्या मुक्ततेसाठी या इथपर्यंत आल्याशिवाय राहणार नाहीये आणि जोपर्यंत त्या येत नाही तोपर्यंत माझ्या मनाला स्वस्थता नाही. कारण मलाही पटवून द्यायचं आहे कोण असं तुम्ही पांडव लागून गेला. या वीर तुमच्या समोर उभा आहे. एवढे
सुसज्ज राहा. आपल्या निधडक छातीला आपलं शौर्य पणाला लावायचं आहे. पण या शुद्ध भूमीवर आपण येणं गेलाय, आपण आलेल्याची जाणीव केली पाहिजे. राजा इंद्रभानु
सुस्वागतम, सुस्वागतम.
अभिनंदन.
रणभूमीवर आपलं स्वागत आहे. आपला परिचय.
घटोत्कच पुत्र मेघवर्ण.
समाधान वाटलं ऐकून. धन्यवाद देतोय मी, कारण तुमच्या पित्याची ख्याती कीर्ती डोळ्यासमोर उभी राहिली की खरोखरच पराक्रमानं मंडित असणारे आमचे भाऊ स्मरण पावले जातात.
वर खबर
असा तो तुमचा पिता आणि त्याच घटोत्कचाचा मुलगा मेघवर्ण इथपर्यंत आलाय.
हम्म सुज्ञ नाट्यरसिको अक्षय
येण्यामागचं कारण समजलं नाही,
येण्यामागचं कारण कळलं नाही.
आपल्या मुखातून ऐकायचं आहे.
मग येण्यामागचा एकच हेतू, जो पंच पांडवांनी दिग्विजयासाठी सोडलेला अश्व, तो अश्व म्हणे तुमच्या राज्याने तुम्ही बंदिवान केला.
हम्म हम्म अगदी सत्य आहे.
मग त्या अश्वाच्या रक्षणासाठी आणि जो जो कुणी अश्वबंधन करी त्याच्याशी दोन हात करण्यासाठी आम्ही
मेघवर्ण, एकंदरीत अश्वाच्या मुक्ततेसाठी आपलं आगमन झालंय.
खरंच ते
पण अश्व तसा आम्ही सहजासहजी मुक्तता त्याची करू शकत नाही, कारण तो अश्व तुम्ही सोडला, त्या अश्वाच्या मस्तकावर पत्रिका रेखाटल्यात. ते पत्रिकेचा भावार्थ जाणूनच आम्ही अश्वाला बंधन केलंय.
वाचलात ना?
अर्थात तो सहजासहजी तुमच्या हाती आम्ही लागू देणार नाही.
मी कुठं म्हणतोय तुम्हाला सहजासहजी द्यायला? जिथं पत्रिका वाचली अर्थात तुम्हाला कळलंय, तसे वागा.
मग त्याप्रमाणे जर का आम्ही वागू अशी तुमची त्याप्रमाणे इच्छा असेल तर आज तुमच्या समोर वीर होता म्हणून आमच्या.
पराक्रम सिद्ध करण्यासाठी राजा इंद्रभानु तुमच्या डोळ्यासमोर उभा आहे.
राजा इंद्रभानु, मला तर असं वाटतंय तुमचा माझा त्याग नको, एक मैत्रीचा हात जर का माझ्या हाती द्यायला असता तर फार बरं झालं असतं.
नक्की तोही दिला असता, पण तो पत्रिकेचा मतिनाचा तुम्ही रेखाटलात तो खोडा, मग नक्कीच आम्ही तुमच्या मैत्रीचा हात पुढे करू.
नाही, ज्या गोपालकृष्णाच्या आज्ञेला जो पत्रिकेचा भावार्थ लिहिलाय, ज्या देवतेच्या आशीर्वादाचा उपयोग करून त्या पांडव आतापर्यंत झगडताय, ते पत्रिकेचा भावार्थ केव्हाही खोडणार नाही.
मग त्याच पत्रिकेच्या भावार्थाला अनुसरून मी माझ्या जीवनात वागलोय आणि अश्वबंधन केलं, मग काय माझं चुकलंय?
अर्थात राजा शिवबंधन केलंय, पण भविष्याच्या उदरातील भाव सामान्य प्राणी मात्राला कळलं असते, विश्वाचा चित्रपट बदलला असता. न झालं काय, आज तुमच्या शस्त्राच्या आघातानं मी मेलो असेल, माझे पांडव कित्येक आहेत जिवंत, पण कदाचित तुमचा जर का घात झाला असेल, ती ना दुबळी प्रजा काय मुकून रडेल याचा विचार करा.
मेघवर्णा, अरे कुणासमोर काय बोलतोय त्याचा विचार केलास का?
हम्म
अरे ज्यानं कृतयुगापासून राज्य सांभाळलंय, ज्या इंद्रदेवाची भक्ती करून वरदान प्राप्त करून घेतलं, तो राजा इंद्रभानु कंपा दिला नव्हे. मी माझं आत्म संरक्षण करण्यात करीन, पण अहंकारांना वंचित होऊन पराक्रमाच्या वंदना तुम्ही करत असाल तर त्याच पांडवीरांना त्यांची जागा दाखविल्याशिवाय मी माझ्या जीवनात राहणार नाही.
राजा, अहंकार आम्हाला झाला नाही. अहंकार झाला असता तर अहंकाराच्या भाषेला बोललो असतो. मी सामोपचाराचा बोध करतोय. आज तुमचा भविष्यकाळ काय रेखाटला ते तुम्हालाही कळत नाही आणि मलाही नाही, पण सावधगिरीचा इशारा देतोय.
भविष्यकाळाच्या उदरात काय सामावलंय हे मला जाणून घ्यायचं नाहीये. मी आहे तो वर्तमान काळाचा बांधील आहे आणि या वर्तमान काळात तुमचा स्वामी बंधन केलंय.
मग त्याच वर्तमानासाठी तुमच्या तत्वाची तुम्ही जर काही करीत असाल तर माझ्या कर्तव्याची गाडी मेघवर्णा सुद्धा राहील याचा विचार करा.
कोणत्या तऱ्हेनं अश्वाची मुक्तता करून घेऊन जातात याचा प्रत्यक्ष करायचाच मला पाहायचंय.
माझ्या मायावी शक्तीचा वापर करेल, माझ्या नाकाला शक्तीचा उपयोग करीन आणि अश्वाची मुक्तता करीनच करीन.
मग हा बोल बोलून दाखविण्यापेक्षा अधिक महत्व मी कृतीला देतोय. तुमच्या हिंमत असेल, धमक असेल तर अश्वाची मुक्तता कशी करतात ती मी पाहतोय.
एवढी धमक, एवढं सामर्थ्य आहे. मी वक्तव्याचा भोक्ता नव्हे, कृतीचा शास्त्र म्हणून उभा राहिलोय. सत्यम प्रति सत्यम हात माझा न्याय.
मी सुद्धा.
कोणी कमकुवत तुला करणार आहे. मी जातीवंत चालू आहे, मी जातीवंत क्षत्रिय आहे. युद्ध विधान हम, विधान हम, युद्ध विधान हम.
हा
मरणाला हा दंड झाला, मरणाला हा, मरणाला हा, मरणाला हा दंड झाला. युद्ध विधान हम, युद्ध विधान हम, युद्ध विधान हम. मरण भयते फार भीती, मरण भयते, मरण भयते, मरण भयते फार भीती. हिता से मनुजाती की थी, हिता से मनुजाती की थी.
वा वा
युद्ध विधान हम, युद्ध विधान हम, युद्ध विधान हम.
मग शौर्य क्षमा.
हा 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 शपथ तुला आईच्या दुधाची, शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माघार इंद्रभानु, घेऊ नको माघार इंद्रभानु, उचल तुझी तलवार इंद्रभानु, उचल तुझी तलवार. शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माघार इंद्रभानु, उचल तुझी तलवार इंद्रभानु, उचल तुझी तलवार. हा तू खेळ खेळ युद्धाचा, सौंदर्यांमध्ये शोभत रे राजा तू रयतेचा. शपथ तुला आईच्या दुधाची, घेऊ नको माघार इंद्रभानु, उचल तुझी तलवार इंद्रभानु, उचल तुझी आ.
हा हा माझ्या मायावी विद्येचा वापर करून माझ्या.
अरे मेघवर्ण, पराक्रमाचा उलगडा केला आणि युद्धाला शबाला करणार. अरे एवढे.